श्री साईनाथ रुग्णालयातील अपघात आणि अतिदक्षता विभागाचा लोकार्पण सोहळा दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता श्री साईनाथ रुग्णालय 200 रूम येथे साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि अमरा बच्चू चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त श्री संगला शैषाद्री वासू यांच्या हस्ते पार पडला. डॉक्टर अमरा बच्चू, MD PhD US यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री अमरा बच्चू चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक कृष्णाकुमार बच्चू यांनी श्री साईनाथ रुग्णालय येथे नवीन अद्ययावत अपघात विभाग आणि अतिदक्षता विभाग सुरू करण्यासाठी सुमारे 1.5 कोटी रुपये देणगी दिलेली असून त्यातून श्री साईनाथ रुग्णालयातील अपघात विभाग आणि अतिदक्षता विभागाचे निर्मितीचे कार्य पूर्ण करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी श्री साईबाबा संस्थानच्या दोन्ही हॉस्पिटलचे उद्दिष्ट हे सर्वांना उत्कृष्ट आरोग्य सेवा अत्यल्प दरात आणि मोफत दरात पुरवणे हे असून श्री साईनाथ रुग्णालयातील अपघात आणि अतिदक्षता विभागाच्या अद्ययावत निर्मितीमुळे आम्हाला उत्कृष्ट आरोग्य सेवा समाजातील गरीब आणि गरजू रुग्णांना प्रदान करण्यासाठी मदत होणार आहे. याकरिता त्यांनी श्री अमरा बच्चू चॅरिटेबल ट्रस्टचे कृष्णकुमार बच्चू यांचे आभार व्यक्त करून त्यांच्या वतीनं आलेले विश्वस्त संगला शेषाद्री वासू आणि पंढरीकाश्रय अंकम्म कोमिनेनी यांचा शाल, श्रीफळ आणि श्रींची मूर्ती देऊन सन्मान केला. सदर उद्घाटन प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग भिकन दाभाडे, वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, प्रभारी उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, साईनाथ रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, उपकार्यकारी अभियंता बांधकाम विभाग दिनकर देसाई, प्रभारी कामगार अधिकारी रवींद्र नवले, कार्यालय अधीक्षक प्रमोद गोरक्ष, सहाय्यक अभियंता बांधकाम विभाग गणेश कोराटे, जनसंपर्क अधिकारी रुग्णालय सुरेश तोलमारे, बायोमेडिकल इंजिनियर श्रद्धा कोते, प्रणाली कांबळे, तुषार कुटे, अधिसेविका नजमा सय्यद, मंदा थोरात यांसह दोन्ही हॉस्पिटलमधील डॉक्टर्स, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक साईनाथ रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केलं, तर सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी रुग्णालय सुरेश तोलमारे यांनी केले आणि बायोमेडिकल इंजिनियर प्रणाली कांबळे यांनी आभार मानले.
रुग्णालयामध्ये आज अमरा बच्चू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने देणगी स्वरूपात मिळालेल्या अतिदक्षता विभाग कॅज्युअल्टीचं उद्घाटन केलेलं आहे. अत्यंत अद्ययावत अशी ही कॅज्युअल्टी आहे. त्यामध्ये 8 बेड आहेत आणि सर्व मशिनरी जी आहे ती अपडेटेड आहे. जवळपास 1.5 कोटीचं डोनेशन जे आहे अमरा बच्चू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. या अतिदक्षता विभागामुळं या परिसरातील किंवा बाहेरचे बी जे रुग्ण या ठिकाणी येतील त्यांना चांगले उपचार जे आहेत ते मिळण्यासाठीचा मदत होणार आहे. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने साईबाबा हॉस्पिटल आणि साईनाथ हॉस्पिटल चालवलं जातं. साईनाथ हॉस्पिटलमध्ये 300 बेड आहेत आणि या 300 बेडमध्ये पूर्ण चॅरिटीवर रुग्णांना सेवा दिली जाते. आपण फक्त 10 रुपयाचा केस पेपर फाडतो आणि त्याची सर्व ट्रीटमेंट जी आहे त्याच्यामध्ये ऑपरेशनचासुद्धा खर्च त्यामध्ये समाविष्ट आहे. अशी सर्व ट्रीटमेंट जी आहे ती साईबाबा साईनाथ हॉस्पिटलमध्ये दिली जाते. आणि मागील वर्षी जवळपास 100 कोटी 73 लाखाची चॅरिटी जी आहे, या चॅरिटीच्या माध्यमातून रुग्णसेवा जी आहे ती साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. श्रीयुत अमरा बच्चू चॅरिटेबल ट्रस्टचे श्रीयुत श्रीकृष्ण कुमार आणि त्यांचे बंधू श्रीयुत शेषाद्री हे या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं साईबाबा संस्थांच्या वतीने मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हे डोनेशन या ठिकाणी दिलेलं आहे, ज्याचा फायदा जो आहे या परिसरातील रुग्णांना होणार आहे.
Good morning. Welcome to the dignitaries inviting here. On behalf of Sai Samsthan, we the Amara Bachu Charitable Trust have great privilege for giving me the opportunity for donating casualty come ICU come in and other operators like ventilators and all these things. We once again thanks to the management of Sai Samsthan. We are very proud to be one among this family. We look forward. We will extend our cooperation for future any needs. We will constantly, continuously touch with this prestigious Sai Samsthan Shirdi. We are nothing before services. All the doctors and paramedical staff are doing excellent service. In our observation, we found that, and also we thankful to the contractor giving in within stipulated time he hand over the things. Before that, I want to extend my sincere thanks to the a simple security person who gave us this opportunity. He taken us to the then CEO Bhagyashri Banawat for we are, of course, there are so many peoples having the same motto, but the security person only took us to before the Bhagyashri Banawat. Thanks to him behind this activity. So from From the sewage persons to the topmost CEO and all are good at their activities, rendering their services. We are very, once again, we the Amra Bachu Charitable Trust thankful to all the Shirdi Samsthan Trust. Thank you very much.
Bureau report, S9 Media, Shirdi.